नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कालपासून आपण बिहारच्या निवडणुकीची समीक्षा करतोय. अमित शहा, नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार या तिघांची नावं राष्ट्रीय माध्यमांवर चर्चेत ऐकायला मिळत आहेत आणि हे साहजिकही आहे, कारण बहुतेकदा निवडणूक जिंकल्यावर ज्यांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली गेली आहे त्यांची प्रशंसा होणारच. पण ज्या सामान्य कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याची रणनीती जमिनी स्तरावर राबवली त्यांच्याविषयी जास्त कधी ऐकायला मिळत नाही. तसंच बिहारच्या निवडणुकीत अमित शहांची भूमिका महत्त्वाची होतीच, पण त्यांची नीती जमिनी स्तरावर राबवून रात्रंदिवस पक्षाचं काम करून एन डी एसाठी प्रचंड यश मिळवून दाखवणारे दोन अत्यंत महत्त्वाचे सेनापती आहेत, ज्यांना भविष्यासाठी अमित शहांनीच तयार केलं आणि तेच खरे एन डी एच्या विजयाचे शिल्पकार आहेत. त्यातले पहिले केंद्रीय मंत्री Dharmendra Pradhan आणि दुसरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. मी कालच्या व्हिडिओत जसं म्हणालो की दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीची तयारी अमित शहा दोन हजार वीसपासून करत होते. नितीश कुमारांच्या सतत बदलत्या भूमिकांमुळे त्यांच्यावर कायमची लगाम लावण्यासाठी जे डी यूच्या जागा कमी करून एन डी एत एक नवीन प्लेयर आणण्याची गरज होती. त्यामुळे चिराग पासवान यांना हाताशी घेऊन दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत फक्त जे डी यूच्या विरोधात दलित मतं कापण्यासाठी एल जे पीद्वारे उमेदवार देण्यात आले. याचा परिणाम इतका मोठा झाला की नितीश कुमारांचे सरळ तीस उमेदवार चिराग पासवान यांच्यामुळे पडले आणि बिहारच्या इतिहासात भाजप चौऱ्याहत्तर जागा जिंकत पहिल्यांदा जे डी यूपेक्षा मोठा पक्ष ठरला, ज्यामुळे पूर्वीपासून जी भाजप जे डी यूसोबत लहान भावाच्या भूमिकेत असायची ती मोठ्या भावाच्या भूमिकेत आली. नितीश कुमार मुख्यमंत्री झाले, पण त्यांच्या पक्षावर नियंत्रण ठेवण्याची ताकद भाजपला मिळाली आणि हे सर्व नियोजन दोन हजार वीसला बिहारमध्ये राबवणारे Devendra Fadnavis होते. तुम्हाला आठवणीत असेल, त्यावेळी फडणवीस महाराष्ट्रात विरोधी पक्ष नेते होते आणि बिहारच्या निवडणुकीत त्यांना अमित शहांनी प्रमुख प्रभारी म्हणून पाठवलं होतं. चिराग पासवान यांनी एन डी एतून बाहेर निघणं, बी जे पीच्या विरोधात एकही उमेदवार न देता फक्त जे डी यूच्या विरोधात मोर्चा उघडणं, यावरून छोट्या मुलालाही कळेल की चिराग पासवान आणि bjp हे दोघं मिळून काम करतायत.
मग नितीश कुमारांसारख्या अनुभवी नेत्याला हे कळणार नाही, तरीही त्यांना नाराज न होऊ देता आपल्यासोबत ठेवून त्यांची ताकद कमी करण्याची किमया Devendra Fadnavis आंनी करून दाखवली. यावेळी सुद्धा ते निवडणुकीच्या प्रचारात प्रभारी नाही तर एक सामान्य कार्यकर्त्याप्रमाणे काम करत होते. ही bjp आणि त्यांच्या नेत्यांची विशेषता आहे की महाराष्ट्रासारख्या राज्याचा मुख्यमंत्री एक ते तीन नोव्हेंबर बिहारमध्ये जोरदार पाऊस सुरू असताना जेव्हा तेजस्वी यादव ज्यांचं सर्वस्व या निवडणुकीत पणाला लागलंय ते हेलिकॉप्टर उडत नाही म्हणून फोनवरून सभेला संबोधित करतात, तेव्हा Devendra Fadnavis त्या पावसात दिवसभर प्रचार करतात, रात्री हॉटेलवर येऊन पत्रकारांशी संवाद साधतात आणि सोबतच मुख्यमंत्री कार्यालयाचीही कामं पार पाडतात. हे मी म्हणत नाहीये, तर हिंदी पत्रकार स्वतः सांगतायत.
तो महाराष्ट्र फाइनेंशियल कैपिटल है हमारे देश का, उसके सी एम है Devendra Fadnavis. पटना में तीन दिन लगातार बारिश हुई है तो हेलीकॉप्टर्स नहीं उड़े.
हम्म. हम्म.
तो आप ये सोचिए ना कि सी एम महाराष्ट्र की स्टेट का Devendra Fadnavis सुबह नौ बजे गाड़ी से गए, वो उस दिन ग्यारह घंटे सड़क पर थे, गाड़ी से गए गाड़ी से आए. वो हम लोगों से रात को साढ़े ग्यारह बजे मिले होटल मौर्या में. ऑफ रिकॉर्ड जो होता है जब सब बैठते हैं, तो हम भी वेट कर रहे थे और वो तो खैर आए ही. आने के बाद वो बैठे हम सबके साथ, बातचीत करी, जो उनका असेसमेंट था वो उन्होंने बताया, उन लोगों ने हमसे फीडबैक लिया. ये अमूमन होता है जब आप बाहर जाते हैं तो ऑफ रिकॉर्ड्स होते हैं. तो आप ये सोचो कि सबसे फाइनेंशियल कैपिटल वाली स्टेट का जो सी एम है वो बिना नाक मुंह सिकोड़े चुपचाप गाड़ी से भी, क्योंकि करना है, आप भी बोल सकते हैं कि नहीं मैं अगले दिन जाऊंगा या इस बार का आप रद्द कर दो, बट वो गए, वो बिहार की सड़कों पे पांच घंटा गए, पांच घंटा वापस आए, वहां पे उन्होंने रैली भी करी, संबोधित भी किया.
हम्म.
Devendra Fadnavis आंची इच्छा असती तर पाऊस पडतोय म्हणून हॉटेलमध्ये बसू शकले असते, पण नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी पक्षाला लावलेली ही शिस्त आहे ज्यामुळे एक मुख्यमंत्रीसुद्धा पक्षातल्या सामान्य कार्यकर्त्याप्रमाणेच काम करतोय. या संघटनात्मक शैलीमुळेच भाजपला अनपेक्षित यश मिळतं. दुसऱ्या बाजूला राहुल गांधी वोट अधिकार यात्रा सोडून बिहारमध्ये फिरकले सुद्धा नाही. आणि एवढंच नाही तर जागा वाटपादरम्यान सुद्धा कृष्णा अल्लावरू या कर्नाटकच्या युवा नेत्याला पाठवलं, ज्याला नीट हिंदीसुद्धा बोलता येत नाही. आज काँग्रेसकडे एकही Devendra Fadnavis नाही आहे जो काँग्रेससाठी निदान रणनीती तरी आखू शकेल. खरं तर हे आहे की काँग्रेसकडे असे अनेक फडणवीस आहेत, उदाहरणार्थ सचिन पायलट, डी के शिवकुमार, पण यांना मुद्दामून मागे ठेवलं जातं, कारण चांगलं माल पुढे केल्यावर राहुल गांधींसारखा डिफेक्टिव्ह पीस लोक का विकत घेतील? आणि हेच काँग्रेस आणि bjp मधला फरक आहे.
B J P Devendra Fadnavis आंसारख्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं जातं आणि याचं दुसरं उदाहरण Dharmendra Pradhan आहेत. संबलपूर ओडिशाचे खासदार आणि सध्या केंद्रीय शिक्षण मंत्री असलेले Dharmendra Pradhan Fadnavis आंप्रमाणेच विद्यार्थी परिषदेवरून मंत्रिपदापर्यंत पोहोचले आणि आज अमित शहांचे भूपेंद्र यादवांनंतर प्रमुख सेनापती झालेत. झारखंड दोन हजार चौदा, उत्तराखंड दोन हजार सतरा, उत्तर प्रदेश दोन हजार बावीस आणि हरणारी हरियाणाची दोन हजार चोवीसची निवडणूक मुख्य प्रभारी म्हणून बी जे पीला यांनी जिंकवून दिली. तुम्हाला विश्वास होणार नाही, पण दोन हजार एकवीसला पश्चिम बंगालच्या निवडणुकीत Dharmendra Pradhan आंनी फक्त नंदीग्राम विधानसभा क्षेत्रात सुवेंदू अधिकारींसाठी ममता बॅनर्जींच्या विरोधात काम केलं होतं आणि त्या निवडणुकीत मुख्यमंत्री ममता बॅनर्जींना त्यांनी हरवून दाखवलं. याच Dharmendra Pradhan आंनी Fadnavis आंनी दोन हजार वीसला सुरू केलेल्या कामाला दोन हजार पंचवीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत मुख्य प्रभारी होऊन पूर्ण केलं. सर्वात पहिल्यांदा जागा वाटपात जे डी यू इतक्याच एकशे एक जागा घेऊन लहान भाऊ मोठा भाऊ हे समीकरण निवडणुकीचे परिणाम येण्या अगोदरच संपवलं. यानंतर चिराग पासवान, नितीश कुमार ते सर्व घटक पक्षांना सांभाळून घेत हिंदुत्वाला थोडंसं शांत ठेवून जातींचं मायक्रो मॅनेजमेंट करत बी जे पीला सर्वात मोठा पक्ष केलं आणि नितीश फॅक्टर पुढच्या निवडणुकीत राहणार नाही याची सुद्धा काळजी घेतली. त्यांच्या कर्तृत्वामुळेच ते आज भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या यादीत भूपेंद्र यादवांनंतर मुख्य उमेदवार म्हणून समोर आलेत. त्यामुळेच म्हणतोय की बिहारमध्ये एन डी एच्या प्रचंड विजयामागे अमित शहा, नरेंद्र मोदी आणि नितीश कुमारांसोबत Dharmendra Pradhan आणि Devendra Fadnavis आंसारख्या असंख्य कार्यकर्त्यांचं योगदान आहे, ज्यांचं नाव कदाचित आपल्याला कधी ऐकायलाही मिळणार नाही. असोत, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.